शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकात फुलेरा आणि शेंगा लागण्याच्या टप्प्यावर अतिशय महत्त्वाचं काम म्हणजे तिसरी फवारणी. जर ही फवारणी वेळेवर आणि योग्य पद्धतीने केली नाही तर सारा हंगाम मेहनत करून सुद्धा उत्पादनात मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे सोयाबीन तिसऱ्या फवारणीमध्ये कोणत्या औषधांचा आपल्याला वापर करायचा आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तिसरी फवारणी ही सोयाबीन पंच्याहत्तर टक्के फुलेरा अवस्थेमध्ये असेल किंवा शेंगा भरू लागतील त्या टप्प्यावर केली जाते. यावेळी पिकावर अळी, अर्धवट शेंग, बुरशीजन्य रोग आणि शेंगळ यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि सोयाबीनचे उत्पादन वाढवण्यासाठी ही फवारणी टर्निंग पॉईंट ठरते. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची तिसरी फवारणी ही फुलेरा हा पूर्ण झाल्यावर किंवा शेंगा भरायला लागल्यावर पेरणीपासून पन्नास ते पासष्ट दिवसाच्या कालावधीमध्ये केली जाते, जेणेकरून या फवारणीमुळे पाने खाणारी अळी, शेंगा पोखरणारी अळी आणि विविध बुरशीजन्य रोगावर नियंत्रण सुद्धा मिळेल. त्यामुळे आपल्याला तिसऱ्या फवारणीमध्ये एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक प्लस एक टॉनिक आणि एक स्टिकरचा वापर करायचा आहे. चला तर मग पाहूया तिसऱ्या फवारणीसाठी वापरायची औषधे व त्यांचा योग्य डोस. शेतकरी मित्रांनो, कीटकनाशकामध्ये आपल्याला कोराजन किंवा सिजेंटा कंपनीचे ampligo या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. हे कीटकनाशक पाने खाणारी अळी व शेंगा पोखरणारी अळी यावर नियंत्रण मिळवण्यास मदत करते. जर तुम्ही कोराजन या कीटकनाशकाचा वापर करीत असाल तर तुम्हाला सहा मिली प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणामध्ये तुम्हाला वापर करायचा आहे. आणि तुम्ही जर ampligo या कीटकनाशकाचा वापर करीत असाल तर तुम्हाला दहा मिली प्रति पंधरा लिटर या प्रमाणामध्ये तुम्हाला वापर करायचा आहे. तसेच बुरशीनाशकामध्ये तुम्हाला यू पी एल कंपनीचे saaf किंवा बायर कंपनीचे nativo या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. तुम्ही जर saaf या बुरशीनाशकाचा वापर करीत असाल तर तुम्हाला तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणामध्ये वापर करायचा आहे. आणि nativo या बुरशीनाशकाचा वापर करीत असाल तर तुम्हाला दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणामध्ये वापर करायचा आहे. आणि टपोरे दाणे आणि शेंगा भरण्यासाठी आपल्याला टॉनिकचा किंवा विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. टॉनिकमध्ये तुम्ही tatabahar टॉनिक वापरू शकता. या टॉनिकचा वापर तुम्हाला चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंप किंवा विद्राव्य खतामध्ये तुम्ही झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर करू शकता. या खताचा वापर तुम्हाला पंच्याहत्तर ग्राम प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणामध्ये करायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या तिसऱ्या फवारणीमध्ये स्टिकर वापरायला विसरू नका. स्टिकर वापरण्याचा मुख्य उद्देश म्हणजे पिकावर फवारलेल्या औषधांचा प्रभाव वाढवणे, तसेच स्टिकर हे फवारलेल्या औषधांना पानावर अधिक काळ धरून ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे फवारलेली औषधे पावसाच्या पाण्याने धुवून जाण्याची शक्यता कमी होते. त्यामुळे आपल्याला तिसऱ्या फवारणीमध्ये स्टिकर वापरायचे आहे. आणि स्टिकरमध्ये तुम्ही सुपर स्प्रेडर किंवा स्टिकर प्लस या सिलिकॉनयुक्त स्टिकरचा वापर करू शकता. याचा वापर तुम्हाला आठ ते दहा मिली प्रति पंधरा लिटर पंप यासाठी करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या तिसऱ्या फवारणीसाठी पहिले कॉम्बिनेशन पाहिले तर ते असे: Coragen kitaknashak प्लस nativo बुरशीनाशक प्लस tatabahar टॉनिक किंवा झिरो बावन्न चौतीस विद्राव्य खत प्लस स्टिकर प्लस हे स्टिकर. या औषधांचा वापर तुम्हाला पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून वापर करायचा आहे.
आणि दुसरे कॉम्बिनेशन पाहिले तर सिंजेंटा कंपनीचे ampligo कीटकनाशक प्लस saaf बुरशीनाशक प्लस tatabahar टॉनिक किंवा झिरो बावन्न चौतीस विद्राव्य खत प्लस एक स्टिकर. तर हे होते सोयाबीनच्या तिसऱ्या फवारणीसाठी कॉम्बिनेशन्स. तर शेतकरी मित्रांनो, ही होती सोयाबीनच्या तिसऱ्या फवारणीविषयी सविस्तर माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा शेतीविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.